हॅलो, सगळ्यांनी प्लीज आपले मोबाईल सायलेंट करून घ्यावे. सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, प्लीज आपले मोबाईल सायलेंट मोडवरती ठेवायचे आहेत. Good morning to one and all. On behalf of Sangmeshwar College, I extend my warm welcome Shri Ravi Kumar Pawar sir, Curator of Solapur Science Center, Shri Rahul Das sir, Mrs. Vaishali Dai ma'am, retired professor of Dayanand College, our Principal of Sangmeshwar College, Shri Bua sir, Vice Principal of Sangmeshwar College, Shri Prasad Kunte sir, Supervisor of Sangmeshwar College, Shri Sakhare sir, my fellow colleagues, my student participants from all the participating colleges, I welcome you all once again. May I now request our Principal, Shri Vice Principal Shri Prasad Kunte sir, to brief us about today's occasion.
शुभ सकाळ. आजच्या या विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय श्री रवी पवारजी, सायन्स सेंटरचे दास सर, त्याचप्रमाणे आमच्या शिक्षिका डॉक्टर वैशाली धायगुडे मॅडम, कॉलेजचे प्राचार्य बुवा सर, पर्यवेक्षक साखरे सर, या सायन्स एक्झिबिशनचे कोऑर्डिनेटर आहेरकर सर, माझा सर्व सहकारी स्टाफ, विद्यार्थी मित्रांनो, हे यंदाचं आपलं 8वं वर्ष आहे सायन्स एक्झिबिशनचं. विज्ञान विश्वकल्याणासाठी हे सूत्र घेऊन आपण हे सर्व राबवतो आणि याचाच एक घटक म्हणून आजचं हे प्रदर्शनाचं उद्घाटन सत्र आपण ठेवलंय. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये विज्ञानाबद्दल असलेली जागृती आणि त्याचबरोबर त्यांनी त्या जागृतीचं उपयोजनात केलेलं कन्व्हर्जन हाच उद्दिष्ट ठेवून आम्ही हा उपक्रम राबवतो. जवळजवळ 100 ते 115 प्रोजेक्ट आपण इथे मांडतो आणि यातली जवळजवळ 35 पेक्षा जास्त मॉडेल्स ही राज्य प्रदर्शनात निवडली जातात. हे या विद्यार्थ्यांचं यश आहे. विद्यार्थ्यांचं यश हेच कॉलेजचं यश, कॉलेजचं यश हेच आम्हा सर्व शिक्षकांचं यश आणि तोच आम्हाला सगळ्यांना अभिमानाचा क्षण आहे. या सायन्स एक्झिबिशनच्या अनुषंगानं आणखी एक यावेळेला महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इस्रो आणि भारतीय विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमानं एक स्पेस ऑन व्हील ही चालती बोलती प्रयोगशाळा की जी अवकाश संशोधनावर भारताने केलेली प्रगती आणि इस्रोनी केलेली डेव्हलपमेंट आत्ताची या अनुषंगानं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. हे आम्हा सर्व शिक्षकांच्या, सोलापूरकर वासियांच्या आणि महाविद्यालयाच्या दृष्टीनं खूप मोठी गोष्ट आहे की एवढं जॉईंट व्हेंचर कॉलेजला राबवलं. सध्या आपण स्वच्छ सोलापूर पाहतोय. हा संकल्पना, हा उपक्रम ज्यांच्या सहाय्यानं सुरू झाला किंवा ज्यांच्या संकल्पनेतनं सुरू झाला ते आज आपल्या बरोबर आहेत. ही आपली आणखी आनंदाची गोष्ट आहे. आणखी असेच अधिकाधिक चांगले उपक्रम आपण सर्वांच्या मदतीने राबवूया आणि आपण आपल्या लौकिकात आणखी भर घालूया. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात याबद्दल मी आपल्या सर्वांचं महाविद्यालयातर्फे, आमच्या व्यवस्थापनातर्फे सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you, Kunte sir, for briefing us about today's occasion. Now let us take this opportunity to felicitate our dignified guests. I request our principal, Shri Bua sir, to felicitate our chief guest, Shri Pawar sir. Thank you, Bua sir. Thank you, Pawar sir, for accepting our felicitation. May I now request our Vice Principal, Shri Prasad Kunte sir, to felicitate Das sir. Thank you, Kunte sir. Thank you, Das sir. May I now request again Kunte sir to felicitate Dhaigude ma'am. Thank you, Kunte sir. Thank you, ma'am. May I now request our guests to come forward for the inaugural ceremony by first lighting the diyas before Goddess Saraswati.
Thank you all. May I now request all the dignitaries to take seats. Okay, to inaugurate our science exhibition. Thank you, sir. Please be seated. The gathering.
Hello. First of all, I will thank you, organizers, to give me opportunity to inaugurate such a nice event of science exhibition. मुलं ही आपली कितवीची आहेत? अच्छा, ठीक आहे. तर सर्वात प्रथम मी आपल्या कॉलेजच्या प्रिन्सिपल असतील, ऑर्गनायझर असतील, सर्व आमचे कुंटे सर असतील, त्या सर्वांचं मी आभार मानतो. सायन्स एक्झिबिशन हे प्रत्येक कॉलेजमध्ये झालं पाहिजे, निश्चितपणे झालं पाहिजे. कारण आपण पूर्व आपल्या भारताचा इतिहास बघितला किंवा जगाचा इतिहास बघितला तर जगामध्ये जी काही क्रांती झालेली आहे त्या क्रांतीच्या मागं विज्ञान आहे, विज्ञान तंत्रज्ञान. मी सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, परंतु मी जे ऑब्झर्व करतो आहे मागच्या आपण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वीचा भारत याच्यामध्ये जर आपण कंपॅरिझन केलं तर भारतामध्ये जी वैज्ञानिक दृष्टी होती किंवा वैज्ञानिक जे आपण प्रयोग करायचो किंवा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जे काही प्रयोग झाले, संशोधन झालं, ते स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये खूप चांगल्या प्रकारे डिसिप्लिन होतं. पण स्वातंत्र्यानंतर काय झालं कळत नाही आपल्याला, आणि आपण स्वातंत्र्यानंतर या विज्ञानाकडे दुर्लक्ष केलेलं दिसतं. 1930चं दशक जे होतं त्या काळामध्ये ब्रिटिश राज होता आपल्याकडं, आणि त्या काळामध्ये देखील आपल्याकडच्या सायंटिस्टना नोबेल प्राईज आपल्याला मिळालेला आहे. CV Raman माहितीत का नाही? CV रमनना रमन इफेक्टसाठी नोबेल प्राईज मिळालं होतं.
म्हणजे त्या काळामध्ये पश्चिम बंगालमध्ये जी काही सायन्सची मुवमेंट झाली किंवा सायन्सच्या बाबतीमध्ये पश्चिम बंगालमध्ये, वेस्ट बेंगाल आपण त्याला म्हणतो, वेस्ट बेंगालमध्ये खूप चांगल्या प्रकारचे सायंटिस्ट होऊन गेले. सत्येंद्रनाथ बोस असतील किंवा मेघनाथ सहा, CV Raman, Jagdish Chandra Bose, अशा प्रकारचे खूप चांगल्या प्रकारचे त्यांनी संशोधन केली. महाराष्ट्रामधून देखील सायंटिस्ट होऊन गेले. आपल्याला प्राचीन काळामध्ये आपण म्हणतो आर्यभट, ज्यांनी शून्याचा शोध लावला, हे मॅथमॅटिक्समध्ये त्यांनी केलं. परंतु सायन्सच्या दृष्टिकोनातून त्या काळामध्ये एवढं संशोधन करण्यासाठी जे काही साधनं असतात, आज आपल्याला जे काही पाहिजे ते आपण गुगलवर टाकतो आणि लगेच मिळतं आपल्याला. इवन काहीही नॉलेज नसताना एखादा रिसर्च पेपर करायचा म्हटलं तर ChatGPTमध्ये आपण टाकून रिसर्च पेपर तयार करू शकतो आणि प्रौढी मिळवू शकतो की मी हे केलंय. त्या काळामध्ये जे सायंटिस्ट होते रात्रंदिवस बसून ते अभ्यास करायचे, मागचं सगळा पूर्ण डिसिप्लिन ते अभ्यास करून त्याच्यामध्ये संशोधन करायचे, विविध प्रयोग करायचे, हजार वेळा अपयश यायचं आणि त्या अपयशातून ते शिकत गेले आणि त्यांनी मोठमोठी संशोधन त्यांनी त्यावेळेस शोधली. मोठमोठे त्यांनी फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, याच्यामध्ये त्यांनी संशोधन केलं. परंतु आजकालच्या काळामध्ये आपल्याकडं सगळं आहे, काय नाही आपल्याकडं, पण तरीही विद्यार्थ्यामध्ये ही वैज्ञानिक दृष्टी जी आहे ती रुजत नाहीये. आपण त्या इंस्टाग्रामच्या रील्सच्या आणि यूट्यूबच्या, फेसबुकच्या बाहेरच येत नाही. आपला जो सृजनशील काळ आहे क्रिएटिव्हिटीचा, हा आताच काळ आहे. हा विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यामध्ये जी सृजनशीलता, जी क्रिएटिव्हिटी निर्माण व्हायला पाहिजे ती नंतर होत नाही. आणि हा प्रोडक्टिव्ह काळ आपण मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये वेस्ट करत आहोत. परंतु मला आनंद आहे की संगमेश्वर कॉलेजसारखं इतकं उत्कृष्ट कॉलेज या सोलापूरमध्ये आहे. आणि मी आल्यानंतर सरांची, कुंटे सरांची, आपल्या बुवा सरांची गप्पा मारत होतो. आपले दास सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, धायगुडे मॅडम आहेत. सर्वांशी गप्पा मारताना इतका आनंद झाला मला, कारण ज्या गोष्टी मी एक्सपेक्ट केल्या नव्हत्या त्या सर्व गोष्टी या संगमेश्वर कॉलेजमध्ये त्यांनी रुजवलेल्या आहेत. धायगुडे मॅडम रिटायर होऊन आता 15 वर्ष झाली, परंतु रिटायर होताना त्यांनी काय दिलं या कॉलेजला किंवा या शहराला, तर सायन्स ॲक्टिव्हिटीसाठी स्वतःचं घर दिलं त्यांनी. आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी तुम्ही स्वतः या, स्वतः येऊन तुम्ही प्रयोग करा आणि त्यातून काही शिकून जा. अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी मला वाटत नाही मी कधी पाहिलेली आहे किंवा म्हणजे वाचण्यात पण आहे माझ्या. त्याबद्दल तुमचं अभिनंदन. त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवू.
इतकी कमिटमेंट जर असेल तर निश्चितपणे या शहरामध्ये जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे मुलांचा तो वाढीस लागायला मदतच होणार आहे आणि या शहरातून चांगले वैज्ञानिक निर्माण होतील याबद्दल मला खात्री आहे. विज्ञान जे आहे हे विज्ञान लॉजिकल प्रोग्रेशननं पुढे गेलं. म्हणजे आपण बघितलं, समजा चाक आहे, चाकाचा ज्यावेळी शोध लागला की बाबा चाकाच्या माध्यमातून आपण एखादी वस्तू किंवा ट्रान्सपोर्टेशन आहे हे इझिली करू शकतो, हे ज्यावेळी मानवाला कळालं आणि त्यानंतर एखादी ॲटोमॅटिक व्हेकल तयार झाली, याच्यामध्ये खूप मोठा काळ गेला, या संशोधनामध्ये खूप मोठा काळ गेला. परंतु विज्ञानाच्या दृष्टिकोनातून 20वं शतक जे आहे, 19वं शतक, या दोन शतकामध्ये ज्या प्रचंड गती विज्ञान तंत्रज्ञानामध्ये प्रगती झाली, विविध संशोधन झाली, मानवानं आपलं आयुष्य सुकर करण्यासाठी जे प्रयत्न केले ते लॉजिकल प्रोग्रेशन होत गेले. दरवर्षी याच्यामध्ये भर पडत गेली. परंतु यामध्ये आपल्या भारताचं कॉन्ट्रीब्युशन किती आहे हे आपण निश्चितपणे सिंहावलोकन केलं पाहिजे. आपण फक्त कॉपी करण्यामध्ये प्रौढिमा आपल्याला वाटते. दुसऱ्या देशांनी, दुसऱ्या सायंटिस्टनी जे काही संशोधन केलेले आहेत ते फक्त आपण कॉपी करून काही वस्तू निर्माण करतो किंवा आपण त्यामध्ये पुढे जातो. परंतु निश्चितपणे आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपलं भविष्य आहेत आपले विद्यार्थी, आणि विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करून त्यांच्या सृजनशीलतेला वाव दिला पाहिजे. कोण सांगू शकतं की आपले जेवढे विद्यार्थी आहेत संगमेश्वरचे त्यांच्यामधून कोणाला नोबेल मिळणार नाही म्हणून? आपण सुद्धा नोबेल मिळवू शकतो, का मिळवू शकत नाही आपण नोबेल? नोबेल हे विज्ञानातलं सर्वोच्च पारितोषिक आज जगामध्ये समजलं जातं. परंतु तेवढी मेहनत, तेवढं डिटर्मिनेशन, तेवढं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला स्वतःबद्दल करावं लागेल की जेणेकरून तुमच्यामधून सुद्धा चांगला सायंटिस्ट निर्माण होऊ शकेल आणि या जगाला तुमचं कॉन्ट्रीब्युशन देऊन एक तुम्ही तुमचं नाव अजरामर करू शका. बोलण्यासारखं खूप आहे सर, पण आता मी थोडं आटोपतं घेतो आणि संगमेश्वर कॉलेजमधल्या आपल्या या विद्यार्थ्यांना मी त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. मी तुमचे विज्ञान प्रयोग बघणार आहे सगळे, मला वाटतं 2 दिवस आहेत, आज जेवढं शक्य आहे तेवढं बघेल, बाकीचे प्रयोग बघण्यासाठी मी उद्या नक्की येईल किंवा दुपारी येईल आणि तुमचे सगळे प्रयोग मी निश्चितपणे बघून जाईल. तर आजच्या या कार्यक्रमाला आपले प्रिन्सिपल बुवा सर असतील, कुंटे सर असतील, साखरे सर, आणखीन जे काही आपले शिक्षक वृंद आहेत त्यांनी मला संधी दिली आणि या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you very much, Pawar sir, for refreshing our knowledge about Indian scientific history. And also thank you very much for motivating our students to develop scientific interests. Thank you once again. May I now request all the dignitaries to come forward for the formal inauguration of our labs.
ಇನ್ನೊಂದು ಫೋಟೋ ತಗೋ.
तरी पण पाईपकडे लक्ष दे काय.
छान आहे बरं का.
Thank you sir. Whenever the human's kidney stops working and urine is present in the kidney, then kidney stops working. Then we use hemodialysis for filtration of blood. When we filtrate our blood, we can means live neatly and cleanly. And this hemodialysis process takes up to 3 to 5 hours, and we must do hemodialysis process minimum 3 times a week. And this hemodialysis is very useful for our body whenever it stops working.
Types of dialysis. Another peritoneal dialysis.
Good morning, sir. Good morning, ma'am. My name is Bhakti Prakash Gurandure from 11th standard. Today I am showing you a wire. And this is useful in electrical power devices where interconnecting of wire is not is inconvenient.
So this is the functioning of Mobile charging, just like wireless charging.
We can, yes, right.
Automobile industry.
This is a working model of catalysis. So,